नमस्ते मैत्रिणींनो, इथं आपण ओल्या हळदीचं लोणचं बघणार आहोत. त्यासाठी ओली हळद घेतलेली आहे, तर स्वच्छ धुवून मी वरची साल काढून घेतलेली आहे, कारण ती कोरडी लागते आपल्याला, ओलं अजिबात ठेवायची नाही आहे. लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, अंदाजानेच घेतलेलं आहे आलं, ते पण धुवून कोरडं करून, कालच मी सगळं स्वच्छ धुवून कोरडं करून हवेला ठेवलेलं होतं. तीन लिंबू घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या आहेत. ही आंबे हळद आहे, ही आल्यासारखीच दिसते, याची साल म्हणून मी काढून घेतलेली नाही, आता साल काढून घेणार. ही पण स्वच्छ धुतलेली आणि वाळून ठेवलेली होती. तर त्याच्या सगळ्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे, हे तुकडे करून घेते. लिंबू पण चिरून त्याचा रस काढून घेणार आहे. तर ते सगळं मी करून घेते, मग आपण रेसिपी बघूया. हळद इथं कापून घेतलेली आहे. हळद, आंबे हळद, लसूण, मिरची आणि आलं हे सगळं कापून घेतलेलं आहे, असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपण आता मसाला बघूया त्याचा. पॅन इथं गरम करायला ठेवलेला आहे, त्यात मोहरीची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे, थोडीशी गरम करून घ्यायची आहे. तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता, तर माझ्याकडे डाळ होती म्हणून मी डाळ घेतलेली आहे. ओलसरपणा असेल त्यामध्ये तर तो गेला पाहिजे म्हणून भाजून घ्यायची आहे. काढून घेऊया प्लेटमध्ये. आता यामध्ये घालायचे बडीशोप, एक चमचा मी बडीशोप घेतलेली आहे. मेथ्या पण घालून घेऊया. मेथ्या पण मी एक चमचाच घेतलेल्या आहेत, कारण हळदीला कडवटपणा आहे, मेथ्या जास्त घातल्या की कडू होतं. थोडेच घेतले आहेत मेथ्या, जास्त भाजायचं नाही आहे मेथ्या पण, नाही तर मग जास्त कडवटपणा येतो मेथीला. थोडंच गरम करायचं आपल्याला. ते काढून घेऊया आणि गार करून याची पावडर करून घ्यायची आपल्याला. गॅस बंद करते. इथं तेल पण मी गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण हा भाजलेला आता मसाला आहे तो बारीक करून घेऊया. मसाला पण आपला बारीक करून झालेला आहे. तेल पण इकडं तापतंय. जास्त उकळायचं नाही तेल, तेलामधून थोडासा धूर येतोय. थोडंसं गार झालं की मग त्यात आपण हिंग टाकणार आहोत. तोपर्यंत आता हे सगळं लोणच्याचं मिश्रण एकत्र करून घेऊया. हळदीचे तुकडे केलेले ते सगळं आता घालायचं, हळद, आंबे हळद, आलं सगळं आता एकत्र आपण करून घेणार आहे यामध्ये.
ही आंबे हळद घातली, आलं घातलं, हिरवी मिरची घातली. लसणाचे पण मी असे तुकडे करून घेतलेले होते. एकाचे तीन, मोठा लसूण असेल तर एकाचे तीन ते चार, छोटा असेल तर दोन दोन असे करून घेतले. आणि एकदमच बारीक लसूण असेल तर तो तसं अख्खा घातला तरी चालतो. आता याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. लाल तिखट दोन चमचे मी घेतलेला आहे लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची पण घातली, जास्त तिखट नको व्हायला. दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. हळद पावडर घेतलेली आहे एक एक चमचा घेतलेली आहे. मोहरीची डाळ, वाटलेला मसाला आणि लिंबूचा रस, तीन लिंबूचा रस आहे तो हा पण घालून घ्यायचा आहे. ते चांगलं मिक्स करून घेऊया. इकडं तेल तापलेलं आहे, त्यात आपण हिंग घालून घ्यायचं आहे. म्हणजे चांगला तडतडल हिंग पण. हे बघा, जरा चांगला तळल्या गेला हिंग की मग छान लागतं, खरपूस होतं. ते खाली उतरूनच ठेवते मी, म्हणजे गार होईल. आता हे मिक्स करून घेऊया. हळदीचा वास छान येतो, ओल्या हळदीचा. कच्चीसुद्धा हळद खायला चांगली आहे. आता थंड झाल्यावर आपण यामध्ये तेल घालणार आहोत. हे गार झाल्यावरच आपण बरणीत भरायचं आहे. तेल भरपूर असेल तरच लोणचं व्यवस्थित वर्षभर टिकतं. तेल जर कमी पडलं तर मग बुर्रा येतो त्याला, आणि साहित्य जर ओलं असेल तर. म्हणून सगळं साहित्य आपण कोरडं करूनच घ्यायचं आहे. कोरडं छान फॅनखाली वाळवून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये त्यामध्ये. आता हे गार करून घेऊया आणि मग बरणीत भरूया. लोणचं पण हलवून घेऊया. छान असं पाणी सुटले त्याला मिठानं. तर बरणीत भरायचं आहे आपल्याला लोणचं हे. रात्रभर मी असंच पातेल्यामध्ये ठेवलेलं होतं, तर छान ते आता मीठ वगैरे सगळं त्यात मुरलेलं आहे. कोळसे इकडे तापत ठेवले आहेत. हिंगाची आपल्याला धुरी द्यायची आहे. अशा प्रकारे आपलं हळदीचं लोणचं झालेलं आहे. एक दोन तीन दिवसांनी हे आपल्याला चांगलं मुरल्यावर खायला येणार आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.